नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण वसंत पंचमीनिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी अर्थात निसर्गाचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. वातावरणातील थंडी कमी होऊन वातावरण आल्हाददायक होते. निसर्गाची सुंदरता आणि मानवाची रसिकता यांचे मिलन व सुरेख संगम म्हणजे वसंत ऋतू होय. निसर्ग सोळा कलांनी फुलून बहरून येतो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर भारतात व राजस्थानात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. वसंत पंचमीच्या दिवशी नवीन पिकांच्या लोंब्या घरात आणून घरातील देवतेला अर्पण करून नवान्न ग्रहण करतात. वसंत पंचमी या तिथीला सरस्वती देवी प्रकट झाली म्हणून तिची पूजा करतात. नैवेद्य दाखवण्यासाठी भारताच्या विविध प्रांतात बुंदीचे लाडू, नारळाची बर्फी, खिचडी, केशरी राजभोग, विविध प्रकारची भजी असे पदार्थ प्रसाद स्वरूप कराव्या. पिवळ्या फ रंगाची फुले वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीला अर्पण केली जातात. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याची तसेच पिवळ्या रंगाचे फूल, फळे, मिठाई यांची देवाणघेवाण करण्याची सुद्धा पद्धत आहे. वसंत पंचमीच्या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून पूजा करतात. वसंत पंचमी या दिवशी वाणीची अधिष्ठात्री देवी सरस्वती हीच ची पूजा आणि प्रार्थना करण्याचे महत्त्व आहे. हा दिवस देवीचा प्रकट दिन म्हणून मानला जातो. या दिवशी कलशाची स्थापना करून त्यात सरस्वती देवीला आवाहन करून तिचे पूजन केले जाते. घरच्या घरी आपण सर्व घरातील सदस्यांनी सरस्वतीचे पूजन केल्यास सकारात्मकता लाभते. या दिवशी कामदेव मदनाचा जन्म झाला असे म्हटले आहे. त्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे जावे यासाठी रतिमदनाची पूजा आणि प्रार्थना करण्यास विशेष महत्त्व आहे. यावेळी यामुळे या दिवशी आपल्या जोडीदाराचा सन्मान करावा आणि एखादी भेटवस्तू देऊन एकमेकांना वेळ द्यावा. यामुळे संबंधात गोडवा टिकून राहील आणि रागरुकवा रुसवा कमी होईल असे सांगितले जाते. या कुंदेंदु तुषारहारधवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडितकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती विदेवः सदा पूजिता, सा मा पातु सरस्वती भगवती निशेष ज्वाडापहा. पौराणिक शास्त्रामध्ये देवी सरस्वतीला विद्या आणि कलेची देवी मानले आहे.
जीवनात मान सन्मान प्रतिष्ठा मिळवण्यासाठी किंवा समाधान आणण्यासाठी सरस्वतीची पूजा केली पाहिजे. वसंत पंचमीच्या दिवशी किंवा प्रत्येक बुधवारी ह्या सरस्वती मंत्राचा जप केल्याने देवी प्रसन्न होते आणि सुख, सौभाग्य, विद्या आणि बुद्धी लाभते. या दिवशी आपण ज्या क्षेत्रात किंवा संगीत क्षेत्रात असल्यास आपल्याला कठीण वाटत असलेल्या विद्येला आत्मसात करू शकतात. यासाठी वाचन आणि मनन करावे. आज आपण वसंत पंचमीनिमित्त मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.